मसाला स्टफ केलेली भरली घोसाळ्याची भाजी ह्याआधी कधी केली नसेल तर आता मात्र नक्की करून बघा, कारण ती लागते जबरदस्तच. हायड्रेशन देणारी, डायजेशनला मदत करणारी, लो कॅलरी आणि weightloss management मध्ये सुद्धा उपयोगी. 2 घोसाळी साल काढून घ्यायचं, कडू आहे का नाही चेक करायचं आणि त्याचे असे मोठे तुकडे करायचे. भरल्या वांग्याला जसं आपण कापून घेतो तसे हे तुकडे कापायचे. मसाला करण्यासाठी 1 ते 1.5 मोठा कांदा थोड्याशा तेलावर परतून घ्यायचा. त्याच्यामध्ये 3-4 लसूण पाकळ्या, आल्याचा तुकडा, 2 तिखट हिरव्या मिरच्या आणि अर्धी वाटी सुकं खोबरं. खोबरं छान असा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचं, छान सुवास सुटला पाहिजे. थंड झालं की मिक्सरमध्ये वाटताना त्याच्यात अर्धी वाटी दाण्याचं कूट, 1 टेबलस्पून गूळ, मूठभर कोथिंबीर आणि वाटण्यासाठी अर्धी वाटी पाणी. सगळं मिक्सरमधनं बारीक वाटून घ्यायचं. आता ह्या वाटलेल्या मसाल्यात पाव चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, पाव चमचा हिंग आणि 1 ते 1.5 टेबलस्पून चिंचेचा कोळ आणि चवीनुसार मीठ घालायचं. सगळं एकत्र केलं की आपला मस्त चविष्ट मसाला तयार. तो सगळा या घोसाळ्याच्या तुकड्यांमध्ये भरायचा आणि कढईमध्ये थोड्याशा तेलावर ते सगळे तुकडे लावून घ्यायचे. छान सगळे एकदा परतायचे आणि झाकण ठेवून घोसाळं शिजू द्यायचं. अगदी लगेच शिजतं, कारण घोसाळ्यामध्ये पाण्याचा अंश जास्त असतो, त्यामुळे वेगळं पाणी घालावं लागत नाही. मिक्सरमध्ये थोडंसं पाणी घालायचं, उरलेला मसाला सगळा त्या घोसाळ्यामध्ये घालायचा आणि महत्त्वाचा टच 1 चमचा गोडा मसाला. सगळं एकत्र करून झाकण ठेवून भाजीला उकळी येऊ दिली की आपली मस्त भरल्या घोसाळ्याची भाजी तयार.